सध्या इन्स्टावर फेमस आहे ती हीच रिक्षा, टेरवची कन्या. आवर्जून तुम्ही हा व्हिडिओ बघा, इतरांना शेअर करा आणि एकदा तरी ह्या रिक्षाने प्रवास करायला विसरू नका. धन्यवाद.
हे नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी, इल्ल रस्त्याची रस्त्याची भलतीच गोडी. नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी, इल्ल रस्त्याची रस्त्याची भलतीच गोडी. जाई धुळीला झटकत मटकत मटकत वाट हिची अडवू नका.